मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चित्रावरून म्हणी ओळखा भाग 4, चित्रावरून म्हणी ओळखा भाग 4 व अर्थ समजून घ्या हा मनोरंजक पाठ पाहणार आहोत. चला तर मग पहिल्यांदा दोन चित्र दिसतात. एक चित्र आहे तळं आणि दुसरं आहे सुरक्षा रक्षक. बघूया याच्यावरून तुम्हाला म्हण ओळखता येते का, बघा बरं. ओळखलीत का म्हण? ओळखली? ठीक आहे, बघूया कोणती म्हण आहे. तळे राखी तो पाणी चाखी. तळे राखी तो पाणी चाखी या म्हणीचा अर्थ आहे एखाद्याकडे एखादे काम सोपवले तर तो व्यक्ती त्या गोष्टीचा नक्की फायदा घेईल. कळलाय का मग अर्थ? चला तर मग पुढचं चित्र बघूया. पुढचं चित्र आहे बघा, एका सोफ्यावर एक व्यक्ती झोपला आहे आणि त्याचे पाय आणि डोकं सुद्धा सोफ्यापेक्षा बाहेर आहे. यावरून आपल्याला म्हण ओळखायची. ओळखा बरं म्हण. ओळखली की नाही? नसेल ओळखली तर सांगतो. बघा कोणती म्हण आहे. अंथरूण पाहून पाय पसरावे. अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणजेच ऐपतीच्या मानाने खर्च करणे. ऐपतीच्या मानाने खर्च करणे. चला तर मग पुढची म्हण बघूया. चित्रावरून पहिलं चित्र आहे नाक दाबलेलं आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये तोंड उघडलेलं आहे. ही म्हण ओळखायला अतिशय सोपी. नाक दाबल्यानंतर काय झालंय? तोंड उघडलंय. सांगा पाहू म्हण ओळखलीत का? ठीक आहे, सांगा म्हण. नाक दाबले की तोंड उघडते. म्हण आहे नाक दाबले की तोंड उघडते. या म्हणीचा अर्थ असा आहे, एखाद्या माणसाचे वर्म जाणून त्यावर योग्य दिशेने दबाव आणला की काम होऊन जाते.
यानंतर आपण पुढची म्हण बघूया. पुढच्या म्हणीमध्ये एक चित्र आणि नाक आहे आणि नाकाला काय लावलेलं आहे? मोती. जेवढं नाक तेवढाच मोती दिसतोय. यावरून आपल्याला ही म्हण ओळखायची आहे. ओळखलीत का म्हण? सांगा बरं. चित्रावरून ओळखलेली म्हण आहे नाकापेक्षा मोती जड. नाकापेक्षा मोती जड म्हणजेच मालकापेक्षा नोकर शिरजोर होणे. मालकापेक्षा नोकर शिरजोर होणे. पुढचं चित्र बघा, एक सरडा आहे आणि खाली दुसरं आहे चित्र कुंपणाचं. एक चित्र आहे सरड्याचं आणि दुसरं चित्र आहे कुंपणाचं. या दोन चित्रावरून आपल्याला ही म्हण ओळखायची आहे. म्हण ओळखायला अतिशय सोपी आहे. ओळखलीच असेल तुम्ही. सांगा बरं आता कुठली म्हण आहे ती? सरड्याची धाव कुंपणापर्यंत. सरड्याची धाव कुंपणापर्यंत. या म्हणीचा अर्थ असा आहे, दुर्बळ मनुष्य आपल्या मर्यादेत राहून कामे करतात. दुर्बळ मनुष्य आपल्या मर्यादेत राहून कामे करतात. म्हणजेच प्रत्येकजण आपापल्या वकुबाप्रमाणे काम करतात. पुढच्या चित्रामध्ये बघा, एक चोर दिसतोय आणि एक मोर दिसतोय. पहा बरं किती सोपी आहे म्हण ओळखायला. चित्रामध्ये एक चोर आहे आणि एक मोर आहे. यावरून आता ही म्हण आपण ओळखूया. ओळखलीत का? सांगा पाहू. म्हण आहे चोरावर मोर. म्हण आहे चोरावर मोर. या म्हणीचा अर्थ असा आहे, एखाद्या गोष्टीच्या बाबतीत दुसऱ्यावर वरचढ ठरणे. एखाद्या गोष्टीच्या बाबतीत दुसऱ्यावर वरचढ ठरणे. पुढचं चित्र बघूया. पहा, तोंड दाबलेलं दिसतंय आणि खालीचं चित्र आहे बुक्का मारल्याचं. वरच्या चित्रामध्ये तोंड दाबलेलं आणि खालच्या चित्रामध्ये आहे त्याला ठोसा दिल्याचं. यावरून आपल्याला म्हण ओळखायची आहे. ओळखलीत का म्हण?
म्हण ओळखायला अतिशय सोपी. सांगा पाहू कुठली म्हण आहे? तोंड दाबून बुक्क्यांचा मार. म्हण आहे तोंड दाबून बुक्क्यांचा मार. आणि ह्या म्हणीचा अर्थ असा आहे, एखाद्याला शिक्षा करणे व त्याला त्याबद्दल तक्रार करण्याचा मार्ग बंद करायचा. म्हणजे शिक्षा पण करायची आणि कुणाला सांगायला सुद्धा परवानगी द्यायची नाही. पुढचं चित्र आणि पुढची म्हण बघूया. चित्रामध्ये काय दिसतंय? वारुळासारखं बिळं दिसतात आणि नागोबा आहे. बीळ आणि नागोबा यावरून आपल्याला ही म्हण ओळखायची आहे. ही म्हण ओळखणं अतिशय सोपं. ओळखलीत का? चित्र पाहून म्हण ओळखायची आणि सांगायची. सांगा पाहू. आयत्या बिळात नागोबा किंवा आयत्या बिळावर नागोबा. आयत्या बिळावर नागोबा म्हणजेच या म्हणीचा अर्थ असा आहे, दुसऱ्याच्या कष्टावर स्वार्थ साधणे किंवा एखाद्याने स्वतःसाठी केलेल्या गोष्टीचा उपभोग दुसऱ्याने घेणे. चला पुढची म्हण पाहूया. या म्हणीमध्ये काही वासरं आहेत आणि दुसऱ्या चित्रामध्ये गाय आहे. पहिल्या चित्रामध्ये वासरं आहेत आणि दुसऱ्या चित्रामध्ये मात्र एक गाय आहे. यावरून आपल्याला ही म्हण ओळखायची आहे आणि सांगायची आहे. तुम्ही ओळखली असेल तर सांगा पाहू, कुठली म्हण आहे ही? ही म्हण आहे वासरात लंगडी गाय शहाणी. परत एकदा ऐका, वासरात लंगडी गाय शहाणी. या म्हणीचा अर्थ असा आहे, मूर्ख माणसांमध्ये अल्पज्ञान असणारा सुद्धा श्रेष्ठ ठरतो. जर सगळेच मूर्ख असतील तर ज्याला थोडंसं समजतं अशा माणसाला आपण श्रेष्ठ म्हणू शकतो. पुढचं चित्र आहे बघा, दगडाला ठेच लागून एक जण पडलाय, त्याच्या पायाला बोटाला लागलंय आणि दुसरा मात्र पाठीमागं खाली जो आहे तो शहाणा झालाय. यावरून आपल्याला ही म्हण ओळखायची आहे. दोन्ही चित्रावरून किंवा तीन चित्रावरून ही म्हण तुम्ही ओळखलीच असेल. ओळखली का? सांगा पाहू. म्हण आहे पुढच्याच ठेच मागचा शहाणा. म्हण आहे पुढच्याच ठेच मागचा शहाणा. या म्हणीचा अर्थ असा आहे, पुढच्याच्या अनुभवावरून माणूस काही बोध घेतो व सावधपणे चालतो. म्हणजे आपल्या अगोदर जो चाललाय त्याच्या अनुभवावरून बोध घेऊन आपण मात्र सावधपणे चालायचं. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.